नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सायली आपली बाजू मांडण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असते, पण तिचं कोणीच ऐकून घेत नसतं. ती रविराजला जेव्हा हाक मारते तेव्हा तो सुद्धा तिला टोकत मला काका नाही तर सर बोलायचं असं म्हणून अगदीच परकी करतो. रविराजसुद्धा आपल्याबद्दल असं बोलतोय हे समजल्यावर सायलीला मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की मी अर्जुनला चांगलं वकील बनवलं, पण त्याला मी चांगला माणूस बनवू शकलो नाही. जे प्रताप आणि पूर्णाईला जमलं नाही ते मी तरी कसं करू शकतो. माझी मुलगी सतत याचं भांडं फोडण्याचा प्रयत्न करत होती, पण आम्ही तिच्यावर अविश्वास दाखवला. तिने एकटीनेच या दोघांना ओळखलं, पण आम्ही सतत तिला टोकत राहिलो आणि तिला जवळचं मानलं, पण तुम्ही आमचा विश्वासघात केलात. कल्पना म्हणते की यापुढे सायलीला नवऱ्याने टाकलेली की नवऱ्याने सोडून गेलेली बाई कोणत्या नावाने हाक मारतील याचा विचार तिने आधी केला पाहिजे होता. आम्ही जेव्हा जीवापाड प्रेम केलं आणि तुम्ही आमचा विश्वासघात करत राहिलात. यामध्ये अस्मिता आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करत सायलीला हाताला धरून हाकलून देण्याचा प्रयत्न करते. सायली खाली पडल्यावर अर्जुन तिला मिसेस सायली असं म्हणत उठवायला जातो, तेव्हा रविराज सुद्धा म्हणतो की जेव्हा ही माझ्या ऑफिसमध्ये काम करायची तेव्हा तू तिला मिसेस सायली म्हणायचास. मिस सायली ते मिसेस सायलीचा हा प्रवास असा सुरू झाला तर. अर्जुन सगळ्यांना पुन्हा एकदा नीट समजवण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही कोणीच त्याचं ऐकून घ्यायला तयार नसतं. मधुभाऊ तर पार खचलेले असतात. सायली जेव्हा त्यांना आपली बाजू सांगायला जाते तेव्हा ते म्हणतात की तुझ्या या पापात मलासुद्धा तू अर्ध भागीदार केलंस. माझ्यासाठी तू या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. मधुभाऊ स्वतःच्या कानाखाली मारून घेतात तेव्हा विमल आणि सायलीला ते पाहवत नाही. त्यानंतर मधुभाऊ पूर्णा आजीच्या पाया पडतात तेव्हा ती म्हणते की तेव्हाच जर आश्रमात मुलांना चांगले संस्कार दिले असते तर आता अशी ही पाया पडायची वेळ आली नसती. मधुभाऊ फार खजील झालेले असतात. त्यात प्रियासुद्धा त्यांना टोकते. सगळ्यात देखत त्यांचा अपमान करत म्हणते की सायलीने तुम्हाला जेलमधून बाहेर काढण्यासाठी हे सगळं केलं, याचा अर्थ तुम्हालासुद्धा यातलं सगळं माहीत होतं आणि तुम्ही ते लपवलं. प्रियाचे हे आरोप मधुभाऊंना सहन होत नाही. ते घरात सगळ्यांचे पाय धरून माफी मागत असतात, पण त्यांना कोणीच माफ करत नाही. प्रिया सगळ्यांसमोर साळसूदपणाचा आव आणत म्हणते की कधी ना कधी सायली आणि अर्जुनचं हे खोटं सत्य बाहेर येणारच होतं, पण त्याला बाहेर येण्यासाठी निमित्त मी ठरले. अर्जुनला सुनावत म्हणतो की माझ्या मुलीने तुझ्यासाठी जीव देण्याचा जो प्रयत्न केला त्याला म्हणतात खरं प्रेम. प्रतिमा माझ्यासोबत नसूनसुद्धा मी तिची वाट पाहत राहिलो त्याला म्हणतात खरं प्रेम. गेली 30 वर्षे तुझे आई वडील जे संसार करत आहेत त्याला म्हणतात खरं प्रेम. तू काय केलंस? त्यानंतर कल्पना सायलीला म्हणते की आता तुझी या घरातून जाण्याची वेळ जवळ आली आहे. हे ऐकून अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसतो.